आता विषय परतीच्या पावसाचा. परतीचा पाऊस राज्यामध्ये जवळपास पाच सप्टेंबर ते दहा सप्टेंबरच्या कालावधीमध्ये आहे. पाच दिवसाचा गॅप मी जाणून बुजून का ठेवलाय, कारण की याच टायमिंगला तो रिटर्निंग मान्सून फिरतो आहे आणि ज्यावेळेस शासन हिची अधिकृत घोषणा करेल त्यावेळेस त्याला परतीचा मान्सून मानला जाते. पण पाच सप्टेंबर ते दहा सप्टेंबरच्या टायमिंग पर्यंत राहणार आहे. मग आता याच्यामध्ये महत्वाचा प्लस पॉईंट होतोय की सोयाबीन काढणीस, आता सोयाबीन का सगळ्यांच्या संघच काढायला येत नाही, दहा पंधरा दिवस तक यामध्ये लागतात, तर बऱ्याच जणांच्या सोयाबीन याच्यामध्ये गटू शकतात, कारण की परतीचा मान्सून हा आला की लगेच फास्ट जाण्याच्या मार्गावरती नाही, याला बंगालच्या उपसागराकडनं पोषक परिस्थिती निर्माण असल्यामुळे तो कमीत कमी सप्टेंबर महिना एवढा तरी राहण्याची भीती आहे. फक्त काही विभागांना धोके कमी आहेत, पण या काळातही हा पाऊस जोरदार बरसू शकतो. परतीच्या मान्सून संदर्भात पूर्ण डिटेलिंग काढण्यासाठी अजून दोन दिवसाचा वेळ लागेल, कारण की ही माहिती एकदा दिली की मी शब्द माघार घेत नाही, हे तुम्हाला माहिती आहे. त्यामुळे सर्वांना विनंती आहे की या परतीचा मान्सून यावर्षी खूप जोरदार आहे, चांगला धुमाकूळ घालण्याच्या मार्गावरती दिसतोय. याबद्दल स्पेशल रील इंस्टाग्राम, युट्यूब आणि आपल्या फेसबुकवरती आपण बनवत आहोत. आणि ही जी काही माहिती आहे ज्यामध्ये आपण सगळे मुद्दे घेतले, अजूनही आपल्याला वीस तारखेला परतीच्या पावसाबद्दल चांगल्या पद्धतीनं विभागानुसार बोलायचं आहे. त्यामुळे सगळ्यांनी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि व्हिडिओ सगळ्यांना शेअर करत राहा. जय शिवराय.